नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडूळ. आपण पाहता दुध उत्पादक शेतकरी राजा हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण असंच एक नवीन शेडला व्हिजिट दिली आहे आणि आपण आज त्या मालकाशी पूर्ण चर्चा करणार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ gotfarm विषय आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मालकांनी का गाई बंद करून शेळीपालन केले, आपण आज मालकाकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपला सगळ्यात पहिला परिचय द्या.
नमस्कार. ज्ञानेश्वर काकासाहेब पडूळ, राहणार संभाजीनगर, लाड सांगवी.
हा हा. मालक, आपण हा शेळीपालन कधी पण चालू केलेला?
दोन वर्ष झाले आपल्याला.
2 वर्ष झालेले. मालक, आपण पहिले काय करत होता? कोणता बिझनेस आपल्याकडे पहिल्याकडे?
गाई होत्या आपल्याकडे.
हा, मग आपण गाई का बंद केले आणि शेळीपालन का सुरू केला?
गाईचं कसं आहे, पुरत नाही गाईचं दुधाचं, त्याचं रेट व्यवस्थित देत नाही सरकार. दळभद्री सरकार आहे.
हा.
या दुधावर त्याच्यावर शेतकऱ्यावर काही लक्ष असतं राहत नाही द्यायचं.
हा, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं गाईचं मोडून टाकल्या गाई आम्ही आणि हे चालू केलं शेळीपालन.
हा, शेळीपालन चालू केलं.
तर काही
आपल्याकडे कोणती कोणती जाते शेळीपालन मध्ये?
शेळीपालनचे आफ्रिकन बोर आहे, गावरान आहे
आफ्रिकन बोर आणि गावरान.
आणि बिटल आहे एक.
बिटल आहे. आपण कुठून आणले ते आफ्रिकन बोर आणि बिटल?
हे साताऱ्याहून आणले ते.
सातारा. आपण किती खरेदी केल्या पहिल्या स्टार्टिंगला?
खरेदी दोन केल्या आपण पहिले स्टार्टिंग.
पहिल्या स्टार्टिंगला 2 खरेदी केल्या. बरं, गाईमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, गाई परता हे लय सोपं कार्यक्रम आहे.
हा हा,
चारा कमी लागतो आणि उत्पन्न चांगलं भेटतं याच्यापासून.
उत्पन्न चांगलं भेटतं.
म्हणजे जे रेट लय आहे ना मटणाचे, 700 रुपये किलो झाले आता.
आपण हा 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 ना,
म्हणजे दुधाला काय, दूध गाय 10 लिटर बी दूध दिलं तर ते पुरत नाही दुधाचं कार्यक्रम.
बरोबर बरोबर
त्याला काही करा, तुम्ही खर्च भरपूर होऊन जातो ना त्याचा.
बरोबर बरोबर.
गाय रोज देते 500 रुपये, त्याला खर्च होऊ राहिला 400 रुपये, काय पुरू राहिलं ते शेतकऱ्याला.
तर आपण या बोरजात किती आणले आपण साताऱ्याने?
दोन आणले ते पहिले, नंतर आपण ते बोकड आणला एक त्याच्यासाठी लावगडीसाठी.
हा हा हा,
मग मस्त कार्यक्रम. पण बोर सगळ्यात गावरान पार बोर बंदिस्ती चांगली असते.
बोर जातीला. आपण आता वाढवणार आहे आता किती शेळ्या का बोरच करता आपल्याला जास्त?
नाही, आता बोरच करायचे आपल्याला जास्त. बोरला इकरीला बी चांगली मागणी तिला आणि सगळीच म्हणजे तिचे रोग जास्त येत नाही तिच्यावर.
हा, बोरवर.
हा, गावरानची कशी थोडी जरा शिकायतच असते की बिमार झालं, हे झालं, ते झालं.
बरोबर बरोबर.
आफ्रिकन बोरला जास्त हे नाही,
आफ्रिकन बोरला जास्त नाही.
बिमार होत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही एकदम.
बरं, गाईपेक्षा बकरी पालन शेळी पालन पुरतो का समजा?
नाही, शेळीपालन पुरतं, पण त्याच्यावर योग्य ध्यान ठेवलं तर पुरतं, नाही तर त्याच्यावर काय हिंडलं इकडे तिकडे मग नाही जमत ते कार्यक्रम.
बरं, आपण गाय का बंद करून शेळी पालन चालू केलं?
गाईचं कसं आहे, पुरत नाही गाईचं ते दुधात त्याच्यात रेट मध्ये खुरकूत आला, काही झालं भानगडीला.
हा,
आता डॉक्टर जर एक व्हिजिटला येतो तर 1000 रुपये घेऊन जातो.
बरोबर बरोबर
काय पुरतं काही ताप तापच आहे तिथे 1000 रुपये द्यायला लागत. काय काय पुरतं ते शेतकऱ्याला पुरत नाही गाईचं का.
बरोबर. हा,
आणि एक आणि दोन गाईमध्ये तर पुरतच नाही.
मला आपल्याकडे किती गाय होत्या पहिल्या?
पहिले 20 गाई होत्या आपल्याला.
आता सध्या आपण काहीच ठेवलं नाही, सगळ्या विकल्या.
हा, सगळ्या विकून टाकल्या. आता उगाच दूध खायला म्हणून ठेवल्या दोन घरी वासरे आपल्या घरच्याच गाईच्या आहेत त्या.
हा हा.
राहू द्यायला, राहू द्या.
तेवढा.
त्यात कोंबडी पालन चालू केलं आपण एक नवीन.
कोंबडी पालन.
ते बी 15 रुपयाला एक अंडा विकतो ना.
हा, बरोबर आहे. कारण गाईच्या दुधाला भाव बी नाही, रेट बी सध्या पडलेले.
नाही नाही, काहीच रेट नाही. सरकार पाहत बी नाही त्या रेटला, पाहत नाही काय पाहत ते शेतकऱ्याचं. पुरं बट्ट्या पोळी त्या दूधवाल्याचा.
दुधाला आणि आपलं शेळीपालनला खर्च पण नाही एवढा.
नाही, खर्च नाही, चारा कमी लागतो.
हा.
पुन्हा कोणी आपण कुठे गेलो बी तर घरचे माणसं बी त्याला पाहून घेते, असं काम आहे त्याचं.
आता आपण हे आपली बोरजात आणलेली, हे आपल्याच भागातून खरेदी केले का आपण?
हा. हा, साताऱ्याहून आणले आपले.
साताऱ्याहून आणलेले आपण.
हा.
आपल्याला किती किती पर्यंत बसते ते आपल्याला एक?
ती घेतल्यावर असती जात जर चांगल्या जातीची घ्यायची तर मग ती 1 लाखापर्यंत बसते.
हा
त्याची क्वालिटी राहते.
हा.
20,000 पासून स्टार्ट होते ती.
20,000 पासून. तर असं
कमी याची जर घेतली तर 20,000 पासून सुरुवात होते.
सगळ्यात जादा मागणी आता बोर जातला समजा.
बोरला.
आफ्रिकन झाली, बोर झाल्या.
हा, आता आपली कालच एक ही जनलेली मस्त पाट दिलेली तिने, एकदम भारी.
पारदिलेली. आता आपल्या शेडवर किती झालेले आहे बोर हे?
बोर आता 4, 5, 6 झालेले आहेत, सहा झाले आता.
6 झाले का? आपण आता नवीन नवीन सुरू केलेले आहे ना?
हा, नाही नाही.
आता आपण भविष्यात बरंच वाढवणार आहे.
नाही, हेच पुरे हेच करणार आहे आपण.
पुढे आपण आता हेच करणार आहे.
तिथं वजन चांगलं येतं ना, वजनात बी भारी आहे. 400 रुपये किलो नाही विकलं तर 1 क्विंटल बोकड्या होते, चांगली सोय होती.
चांगली गोष्ट. आता याला खाण्यासाठी आपल्याकडे काय काय असतं? चारा कसं आहे?
चारा मोर घास आहे, सोयाबीनचं भूस, दसरथ घास, हे निपेर आहे.
हा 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 हा.
सगळं भरपूर खायची चांगली आहे.
हा, आपण त्यांना खुराक वगैरे दुसरं काय देतो?
हा, खुराक देतो ना थोडीफार.
काय?
सुग्रास देत असतो काही, मक्का.
हा.
मक्का सुग्रास दोन्हीच.
बरं, आपला आता जो आफ्रिकन बोर आहे, आपली गावरान शेळी झाली समजा आता, तर त्याच्यामध्ये नीच्यामध्ये काय फरक वाटतो?
हा.
तिथं वाढ झपाट्यानं.
नाही, वाढ होत नाही ना गावरानची जास्त सपाट्यानं.
हा.
पहिले गावरान 40 झाले आपल्याकडे पहिले.
आणि बोर पहिल्या
पण ते आपण कमी करीत करीत आता हे यायला वाढत आपल्याला आफ्रिकन.
आता आफ्रिकन बोर पहिल्या गावरान.
त्या बकरीला चारणच लागत गावरान बकरीला.
हा.
यायला कसं आहे, कुठं बी येऊ दे.
यांना कुठं बी.
हा.
तर बोर जातीमध्ये आणि आपल्या गावरान झाले, बिटल झाले, या जातीमध्ये रेटचा कसा फरक असतो बरं?
हे गाव बिटलचं कसं आहे, बिटल कमी रेटमध्ये 400 रुपये किलो नाही किती चांगलं रेट आहे तिची गावरान पडता.
हा हा हा.
पण मग ही सगळ्यात नंबर एक आहे ना.
नंबर आहे.
हा.
आता हिच्यावरली समजा कोणतीच जात नाही समजा.
नाही, तिच्यावर नाही जात.
नाही.
सगळ्यात भारी वजनला त्याला एकदम ऐकते. बिटल बी चांगली आहे, पण बिटलचं थोडं रेटला त्याला कमी.
बरं. हा.
बच्चे चांगले असते बिटलचे बी.
बिटलचे बच्चे चांगले राहते.
बरं, आता या जातीला आपल्या वातावरणात काही सूट व्हायचा काही प्रॉब्लेम गिब्लेम काहीच नाही?
नाही नाही, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही. बरं, आता बरेच युवा तरुण आता काही गाय इथं बिझनेस समजा दूध व्यवसाय करतात काही, तर मग तुमचं काय मत आहे बाबा, दूध व्यवसाय करावा का असं रेट असल्यावर करावा का जास्त रेट असल्यावर करावा कसं?
दूध नाही नाही, कमी रेटमध्ये काहीच पुरत नाही ते. आजच्या घडीला काही पुरत नाही दुधाचं गाडी.
हा.
मग त्याच्यापुरतं म्हशी जर घेतल्या एक दोन तर त्यापुरत्या पण काही पुरत नाही.
बरोबर बरोबर.
हा.
कारण मग
म्हशीचे रेट तरी 60 रुपये लिटरला परवडतं.
चालू आहे.
डेअरीला बी टाकलं 60 रुपये लिटर आहे. तसं खाजगी बी विकलं तर 60-70 रुपये लिटर विकत होतो.
हा. बरोबर बरोबर.
गाईचं आणि तिचा डबलचा फरक उराल ना.
हा हा. आपल्याकडं कोंबडी कुक्कुटपालन बरं जातं.
हा, 100 एक आहे आपल्याकडे.
तर 100 कोंबड्या केल्या समजा.
हम्म.
ह्या सगळ्या गावरान जातीच्या आहे का?
गावरान गावरान जाती.
टोटल गावरान जातीच्या. तर ठीक आहे मालक, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल तुमचे चॅनल पूर्ण तुमचे आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मालकाने आताच नवीन नवीन शेळीपालन व्यवसाय चालू केलेला आहे. मालकाकडे पहिले 20 गाय होत्या. पूर्ण दुधाला भाव आणि कोरोना काळामध्ये मालकाने सगळ्या गायी काही खुरकुदामुळे दगावल्या, काही कोरोनामध्ये दुधाला भाव असल्यामुळे मालकांनी विकून टाकल्या. आता बोर जातीची त्यांनी सुरुवात केली. पहिले त्यांच्याकडं गावरान होती, तर आता त्यांनी बोर जातीचं दोन साताऱ्याहून आणून त्यांनी आता दोन शेळ्या आणून दूध आपलं शेळीपालन व्यवसाय चालू केला. आता अजून भविष्यात बरेच वाढवणार, तर आपण त्यांच्या भविष्यात वाढलं पुन्हा एकदा त्यांची मुलाखत घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.